एकनिष्ठेने भाजपमध्ये काम करत आहात. प्रत्येक सूत्रसंचालन असेल किंवा भाजप वाढवण्याचं काम शहरात तुम्ही केलेलं आहे आणि अशा काम करत असताना देखील पक्षाने तुमची दखल घेतली नाही, उमेदवार तुमची डावलेली. प्रभाग क्रमांक चौदा म्हणून काय सांगणार?
खरं तर दोन एप्रिल दोन हजार एकोणावीस या दिवशी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचा फॉर्म भरण्याचा दिवस होता आणि महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे जालना शहरात आलेले होते आणि त्या दिवशी आमचे मित्र राजेशजी राऊत यांच्यासोबत मी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आणि त्या दिवसापासूनच माझी काम करायला सुरुवात झाली. आता पूर्वीचे असं म्हणत होते की एक सदस्य वार्ड होतील, पण नंतर झालं असं की दोन हजार एकवीसमध्ये दोन सदस्य वार्ड प्रभाग होणार हे आम्हाला कळलं आणि त्या दिवशी की आता पक्षामध्ये आपण काम करू शकतो, निवडणूक लढवू शकतो असं मला वाटलं आणि तिथून आमचा कामाचा सपाटाच आम्ही सुरू केला. खरं तर चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला मी आमच्या भाग्यनगरमध्ये एक ई श्रम कार्ड वाटपाचा कार्यक्रम घेतला. जवळपास त्या कार्यक्रमात आम्ही सहाशे लोकांना मोफत ई श्रम कार्ड वाटप केले. त्यानंतर एक महिन्यानं जवळपास वीस डिसेंबर दोन हजार एकवीसला माझ्या वाढदिवसानिमित्त मी पुन्हा ई श्रम कार्डचा वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि त्यामध्ये जवळपास चारशे ते पाचशे लोकांना मोफत ई श्रम कार्ड वाटप केले. त्यानंतर भास्करआबा दानवे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मोफत डस्टबिनचं वाटप आम्ही दोन तीन टप्प्यामध्ये केलं. जवळपास बाराशे डस्टबिनचं वाटप आम्ही केलं. आयुष्यमान भारत कार्ड तीनशे ते चारशे आम्ही मोफत वाटप केले. एवढंच नाही तर आभा कार्ड हे एक असतं, ते सुद्धा आम्ही पाचशे ते सहाशे मोफत वाटप केले. एक हजार मतदारांचे मोफत इलेक्शन कार्ड आम्ही त्या ठिकाणी काढून वाटप केले. आणि इंदिरानगर असेल, भाग्यनगर असेल किंवा वृंदावन कॉलनी, राणानगर, गोकुळनगरी, संजोगनगर इथून येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला आम्ही या प्रकारच्या सेवा देण्याचं काम केलं. आणि मोदीजींचा मन की बातचा जो कार्यक्रम आहे, तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये जर गेले आणि तिथल्या असणाऱ्या तिथे बसणाऱ्या क्लार्क्सला तुम्ही विचारलं की तुम्हाला फोटो प्रत्येक र महिन्याच्या शेवटच्या रविवारचा कोण पाठवत होतं, तर ते डोळे झाकून सांगतील की प्राध्यापक राजेंद्र भोसले. असा एकही मन की बात कार्यक्रम आम्ही कधी मिस होऊ दिला नाही. खरं तर जेव्हा पक्षानं मला सांगितलं की आपली पक्षाची नोंदणी करायची, तर मला चांगलं आठवतं की एक हजार नोंदणी करणारे या जालना शहरामध्ये चार जण होते. त्यामध्ये भास्करआबा दानवे असतील, पप्पू जाधव असतील, एक अग्रवाल होते आणि चौथ्या नंबरला प्राध्यापक राजेंद्र भोसले. लोकसभेच्या वेळेस बूथ गठन करायचं होतं, मी एकट्यानं या भाग्यनगर इंदिरानगरचं अगदी इतवाऱ्यापर्यंतचे दहा बूथचं बूथ गठन मी केलं, पन्ना प्रमुख केले. नंतर विधानसभेच्या वेळेस सुद्धा मी सगळे बूथ गठन केलं, पन्ना प्रमुख तयार केले. रनिंग नगरसेवकांनी कधी हे काम केलं नाही, नोंदणी भाजपची कधी केली नाही, परंतु आम्ही मात्र पक्षाच्या कोणत्याही कामामध्ये कधी कसूर केला नाही. कधी लोक घेऊन या, माणसं घेऊन या, लेडीज घेऊन या कार्यक्रमाला दोनशे तीनशे समाज स्वतःच्या खर्चानं रिक्षा भरोभरो नेण्याचं काम आम्ही केलं. जल आक्रोश मोर्चा झाला, त्या मोर्चाची बैठक घ्यायला एकही नगरसेवक सुद्धा तयार नव्हता. आमदार संतोष पाटील दानवे जिल्हाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे. मला आठवतं की बारा जून दोन हजार बावीसचा तो दिवस होता. जवळपास आठशे लोकांचा कार्यक्रम या भाग्यनगरमध्ये मी घेतला आणि चारशे ते पाचशे महिला पुरुष त्या जलाक्रोश मोर्चाला आम्ही स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी घेऊन गेलो. आणि एवढंच नाही तर देवेंद्रजी फडणवीस साहेब तेव्हा त्या कार्यक्रमाला आले होते, त्यांच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मी केलं. मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करायची वेळ आली तर सगळेजण माझ्याकडे पाहिजे. वक्ता म्हणून जर मी तुम्हाला आवडत होतो, बावनकुळे साहेबांनी दानवे दादांना एकदा माझं संचलन ऐकून असं ते म्हटले होते की रावसाहेब, तुम्ही जर परवानगी दिली तर प्राध्यापक राजेंद्र भोसले यांना मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन फिरणार आहे, त्यांच्या भाषणाची आपल्या पक्षाला गरज आहे. मग मला वाटतं की पक्षाला जर माझी एवढी गरज होती, माझ्या बोलण्याची गरज होती, तर फक्त तुम्ही काय आम्हाला वापरून घेण्यासाठी त्या ठिकाणी आमचा विचार करत होता का? साधं एक तिकीट तुम्ही आम्हाला दिलं नाही. सहा सात वर्ष तुमच्या पक्षामध्ये आम्ही काम केलं, परंतु एकही दिवस कधी पक्षाचं काम केलं नाही आणि कधी पक्ष कार्यालयामध्ये जी व्यक्ती आली नाही त्या व्यक्तीला तुम्ही उमेदवारी दिली. मला असं वाटत होतं खरं तर की मला तिकीट दिलं नाही तर ते आमच्या भगिनी शुभांगीताई देशपांडे यांना ते तिकीट देतील, कारण त्यांचंही काम माझ्या इतकंच मोठं होतं.
परंतु त्या भगिनींना सुद्धा तिकीट दिलं नाही. ब्राह्मण समाजाला एक तरी जागा दिली पाहिजे म्हणून भाग्यनगर प्रभागातून शुभांगीताईंना तिकीट दिल्या जाईल असं कानावर आलं. म्हणलं हरकत नाही. ज्या समाजानं या देशाला दिशा दाखवली, जो समाज क्रांतीची पहिली मशाल हातात घेऊन पुढे आला, त्या समाजाला प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे. परंतु त्यांनाही तिकीट दिलं नाही आणि एका नवख्या व्यक्तीला या ठिकाणी तिकीट दिलं याची मला खंत वाटते. तरीसुद्धा अगदी काही शेवटचा अर्धा एक तास बाकी असताना आमचे जुने मित्र माजी आमदार संतोषजी सांबरे यांनी मला बोलावून घेतलं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बी फॉर्म मला दिला. माझ्या पत्नी प्राध्यापक डॉक्टर मनीषा राजेंद्र भोसले यांना प्रभाग क्रमांक चौदा क मधून या पक्षानं मशाल या चिन्हावर उमेदवारी दिली. माझ्याबरोबर नेहमी माझ्या मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेले आणि कधीही साथ न सोडणारे असे आमचे मोठे बंधू, आमचे मित्र निळकंठ कुलकर्णी यांनी सुद्धा क्षणाचाही विचार न करता माझ्याबरोबर येण्याचा विचार केला आणि निवडून आणण्याचा निर्धार केला. खरं तर संतोषजी सांबरे असतील किंवा आमचे निळकंठ कुलकर्णी असतील यांचे खऱ्या अर्थानं आभार मानतो. आणि ज्या भागामध्ये मी या सात वर्षात काम करत आलो त्या भाग्यनगर, इंदिरानगर, संजोगनगर, राणानगर, गोकुळनगरी, वृंदावन कॉलनी तसेच शिवनगर, समर्थनगर, कांचननगर, सराफनगर, भोईपुरा या मायबाप जनतेनं माझ्या कामाची दखल घ्यावी आणि पुन्हा एकदा या भागाची सेवा करण्याची संधी मला द्यावी एवढीच या ठिकाणी मी विनंती करणार आहे.
दीपक रणवरे.
त्याचबरोबर एक नाव खरं तर अत्यंत महत्त्वाचं आहे, ते म्हणजे दीपक रणनवरे यांचा त्याग तितकाच महत्त्वाचा आहे. खरं तर ते तिकीट त्यांचं होतं, परंतु जेव्हा त्यांना कळलं की प्राध्यापक राजेंद्र भोसले यांच्यावर भारतीय जनता पार्टीने अन्याय केला आहे आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचं तिकीट त्यांनी त्या तिकिटाचा त्याग केला आणि माझ्या पत्नीसाठी ते तिकीट दिलं. रणनवरे साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो. आपण सर्व आमचे मोठे बंधू आहात आणि सर्वांनी, सर्व माझ्या मायबाप जनतेनं माझ्या कार्याची दखल घेऊन मला काम करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती या ठिकाणी करतो. जय महाराष्ट्र.